नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर शेतकरी बांधवांनो, सोलारच्या पैसे भरण्यासाठी शेतकरी बांधवांनी व्याजाने पैसे काढून समजा किंवा आपला माल विकून जे सोलारचे पैसे आहेत ते भरलेले आहेत सोलार भेटण्यासाठी. आणि शेतकरी बांधवांना आता इतकी अडचण येते की त्यांचे जे वर्क ऑर्डर निघूनसुद्धा साठ साठ ऐंशी ऐंशी दिवस आहे ते त्यांचं जे सोलारचं इन्स्टॉलेशन आहे ते होत नाही. तर खूप अडचणीला शेतकऱ्यांना सामोरे जावं लागतं. त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, जे महायुतीचं सरकार आहे या सरकारने आपल्याला आश्वासनंसुद्धा दिली होते की जे आहे ते आम्ही निवडून आल्यानंतर क पूर्णपणे कर्जमाफी करून देऊ आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना प प्रतिवर्ष आहे ते पंधरा हजार रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. पण जे कर्जमाफी अजून झाली नाही आणि बँकांनी आता प्रत्येकांना मॅसेजसुद्धा टाकायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला मॅसेजसुद्धा मी स्क्रीनवरती दाखवतो की तुम्ही लवकरात लवकर तुमचं कर्जाचं नूतनी नूतनीकरण करून घ्या, अन्यथा तुम्हाला व्याजासकट म्हणजे व्याज वाढीव तुम्हाला व्याज लागेल आणि तुम्ही लवकरात लवकर मार्चच्या एकतीस मार्चच्या अगोदर तुम्ही व्याज भरून आणि तुमचं नवं जुनं करून घ्या आणि जूनमध्ये नवीन कर्ज उचला, असे सुद्धा मॅसेज प्रत्येक शेतकरी बांधवांना आलेत का नाही मी तुम्हाला माझा एक मॅसेज आहे ते सुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो, जेणेकरून तुम्हाला आयडिया येऊन जाईल की जे शेतकरी आहेत ते सध्या अडचणीत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलार संदर्भात तर ते सांगायची गरज नाही, प्रत्येक शेतकरी बांधवांना याची अडचण तर माहीतच असेल. जर अर्ज आपण पैसे भरूपर्यंत तुम्हाला अडचण काहीच येत नाही, म्हणजेच तुम्ही अर्ज भरायला अडचण येत नाही, पैसे भरायला अडचण येत नाही. जसं तुम्ही पैसे भरता, पैसे भरल्यापासून जे पुढं तुम्हाला अडचणी चालू होतात त्या म्हणजे तुमचं जे वर्क ऑर्डर आहे ते वर्क ऑर्डरपासून ते इन्स्टॉलेशनपर्यंत आणि ज जे <clears throat> vendor selection आहे ते जॉईंट सर्वेपर्यंत तुम्हाला कशी अडचण येते ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही ज्यावेळेस पेमेंट करता आणि पेमेंट केल्याबरोबर तुमचं जे वेंडर सिलेक्शनचं जे ऑप्शन येतं त्यासाठी खूप वेळ लागतो आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येण्यासाठी कमीत कमी आठ ते पंधरा दिवस लागतात आणि त्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं जे आहे कंपनी निवडायला ऑप्शन येतं आणि तुम्ही मनावरची कंपनी निवडता येत नाही तिथं पण तुम्हाला फक्त एक ते दोनच कंपनी निवडता येतात. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे काही शेतकरी बांधवांना जर समजा शक्ती निवडायची असेल, जे के निवडायची असेल, अशा कंपन्या काही ज्या माहिती असणाऱ्या कंपन्या निवडायच्या असतील तर ते कंपन्या शेतकरी बांधवांना भेटत नाहीत. त्यासाठी तो शेतकरी बांधवांना खूप दिवस थांबावं लागतं आणि काय होतं की या थांबण्यामुळे त्यांचा वेळसुद्धा जातो आणि आपल्या मनावर कंपनीसुद्धा निवडता येत नाही. जशी तुम्ही कंपनी निवडता, जर समजा इन केस तुम्हाला तुमच्या मनावरती तुम्ही कंपनी निवडली आणि कंपनी निवडल्यावर ती तुम्हाला काय करावं लागतं की कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन येण्यासाठी सुद्धा तुम्हाला ते आठ ते पंधरा दिवस लागतात, काहीला महिना लागतो, दोन महिने लागतो, काहीला तर येतच नाही. अशा काही अडचणीला सामोरं जावं लागतं. आणि त्यानंतर काय होतं की ज्यावेळेस तुम्ही जॉईंट सर्वे करता. जॉईंट सर्वे करण्यासाठी तर काही शेतकरी बांधवांना आपल्याला कमेंटसुद्धा केले की सर वायरमॅन आहे, लाईनमॅन आहे, ते जॉईंट सर्वेसाठी दीड हजार रुपये मागतात, पैसे मागतात, तर हे पैसे त्यांना द्यावेत का? याच्यावरती सुद्धा आपण लवकरच नवीन एखादा व्हिडिओ बनवणार आहोत, जेणेकरून शेतकरी बांधवांना माहिती होऊन जाईल की आपण लाईनमॅनला पैसे द्यावेत की नाही द्यावेत. ठीक आहे. तर त्यानंतर जॉईंट सर्वेनंतर जी प्रोसेस येते ती प्रोसेस म्हणजे वर्क ऑर्डरची प्रोसेस. ठीक आहे. तर जॉईंट सर्वे झाला, तुम्हाला जो लाईनमॅन आहे, कंपनी आहे, ते तुम्हाला वर म्हणजे एम एस सी बीकडे तो रिपोर्ट जातो आणि एम एस सी बी तुम्हाला वर्क ऑर्डर देते. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर ती कंपनी तुम्हाला मॅसेजद्वारे किंवा आश्वासन देते की कमीत कमी सात दिवसामध्ये तुमच्या जे आहे ते साईटवरती इन्स्टॉलेशन होऊन जाईल. पण काही कारणास्तव म्हणजेच लेट होतं आहे आणि शेतकरी बांधवांना नव्वद नव्वद दिवसापर्यंतसुद्धा इन्स्टॉलेशन होत नाही. काही शेतकरी बांधवांचे मॅसेजसुद्धा आले की सर आम्हाला सहा महिने झाले, आठ महिने झालं, वर्ष झालं, आमचं इन्स्टॉलेशन झालं नाही, तर त्याच्याविषयी माहिती द्या. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला याच्याविषयी तर माहिती तर माहीत झालीच आहे की आता महाराष्ट्र शासन आहे ते प्रत्येक बांधवांना मागेल त्याला सौर कृषी पंप देत आहे, पण देण्याच्या मागचं कारण आणि किती अडचणी आहेत ते शेतकरी बांधवांनाच माहिती आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर तुम्हाला जर सोलार पाहिजे असेल तर या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे आणि तुम्ही व्याजानं पैसे न काढता तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडं थोडा पैशाचं <clears throat> पैसे येतील त्यावेळेसच तुम्ही सोलारचे पैसे भरा, कारण हा पैसा आहे तो कामाचा आहे, म्हणजेच जे सोलार आहे तुम्हाला फायद्याचंच आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला कमीत कमी या प्रोसेसमधून जाण्यासाठी एक वर्षात जॉईंट सर्वेनंतर जी प्रोसेस येते ती प्रोसेस म्हणजे वर्क ऑर्डरची प्रोसेस. ठीक आहे. तर जॉईंट सर्वे झाला, तुम्हाला जो लाईनमॅन आहे, कंपनी आहे, ते तुम्हाला वर म्हणजे एम एस सी बीकडे तो रिपोर्ट जातो आणि एम एस सी बी तुम्हाला वर्क ऑर्डर देते. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर ती कंपनी तुम्हाला मॅसेजद्वारे किंवा आश्वासन देते की कमीत कमी सात दिवसामध्ये तुमच्या जे आहे ते साईटवरती इन्स्टॉलेशन होऊन जाईल. पण काही कारणास्तव म्हणजेच लेट होतं आहे आणि शेतकरी बांधवांना नव्वद नव्वद दिवसापर्यंतसुद्धा इन्स्टॉलेशन होत नाही. काही शेतकरी बांधवांचे मॅसेजसुद्धा आले की सर आम्हाला सहा महिने झाले, आठ महिने झालं, वर्ष झालं, आमचं इन्स्टॉलेशन झालं नाही, तर त्याच्याविषयी माहिती द्या. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला याच्याविषयी तर माहिती तर माहीत झालीच आहे की आता महाराष्ट्र शासन आहे ते प्रत्येक बांधवांना मागेल त्याला सौर कृषी पंप देत आहे, पण देण्याच्या मागचं कारण आणि किती अडचणी आहेत ते शेतकरी बांधवांनाच माहिती आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर तुम्हाला जर सोलार पाहिजे असेल तर या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे आणि तुम्ही व्याजानं पैसे न काढता तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडं थोडा पैशाचं <clears throat> पैसे येतील त्यावेळेसच तुम्ही सोलारचे पैसे भरा, कारण हा पैसा आहे तो कामाचा आहे, म्हणजेच जे सोलार आहे तुम्हाला फायद्याचंच आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला कमीत कमी या प्रोसेसमधून जाण्यासाठी एक वर्षाचा कालावधी लागतो. कारण काही शेतकरी बांधवांची आपण कमेंटसुद्धा रोजचे रोज वाचत असतो आणि माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन सोलार संदर्भात सुद्धा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की सोलारची प्रोसेस आहे ती खूप लेट चालली आहे आणि शासनाने थोडंसं याच्यामध्ये इंटरफेअर करून थोडंसं जलद म्हणजेच वेगाने काम करण्यात यावं अशी आपण विनंती करतो. आणि काही शेतकरी बांधवांना काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करायला शेतकरी बांधवांनी <clears throat> विसरू नका, कारण की नक्कीच आपण याची माहिती चॅनलच्या माध्यमातून किंवा इतर कुठल्या गोष्टीच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांचा कालावधी लागतो, कारण काही शेतकरी बांधवांची आपण कमेंटसुद्धा रोजचे रोज वाचत असतो आणि माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन सोलार संदर्भात सुद्धा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की सोलारची प्रोसेस आहे ती खूप लेट चालली आहे आणि शासनाने थोडंसं याच्यामध्ये इंटरफेअर करून थोडंसं जलद म्हणजेच वेगाने काम करण्यात यावं अशी आपण विनंती करतो. आणि काही शेतकरी बांधवांना काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करायला शेतकरी बांधवांनी <clears throat> विसरू नका, कारण की नक्कीच आपण याची माहिती चॅनलच्या माध्यमातून किंवा इतर कुठल्या गोष्टीच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ही माहिती तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यासंदर्भात शेतकऱ्यांच्या निगडीत संप खूप माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. सोलार संदर्भात असतील किंवा पोखरा टू पॉईंट झिरो असेल, शंभर टक्के अनुदानित योजना असेल, विमा असेल, अनुदान असेल, बाजारभाव असेल, या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही सोलारची कंपनी कुठली निवडली ती सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.